माझा दुसरा येईल हे जरी नाही काल.
हो हे जरी नाही काल, तरी दुसरा येईल हे जरी नाही काल. हो सरती रीती कावड बांधून नेईल सरती रीती.
सरती देवती बा बांधून सरती देवती बा.
हाय कदना धनी आमचे काय जाईना.
एका जनार्दनी आमचे काय जाईना.
काय जाईना. पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखना पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखना पिंगळा महाद्वारी.
बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो.
ओ तुम्ही म्हणशान घरदार, तुम्ही म्हणशान घरदार, सर्व हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गाव बाहेर घर. हो माणूस मेल्यावर त्याच गाव बाहेर घर. हो तुम्ही म्हणशान पैसा अडका, तुम्ही म्हणशान पैसा अडका, इथं सर्वच राहत भरका. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मळका. हो माणूस मेल्यावर संग एक मातीचा मळका. हो घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावणे नशिबाला येतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. ओ पिंगळा माधवारे,
बोल बोली तो देखना पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
हो पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखना पिंगळा महाद्वारी.
म्हणून मायबाप हो, हा देह जाणार आहे. म्हणून मानवी जीवनाचं जे हित आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे.